हाय हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला स्लीव्ज परफेक्ट पद्धतीने कशी बसवायची ते. आता इथे मी दोन्ही स्लीव्जचं अस्तरवरती कटिंग आणि ब्लाऊजवरती स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आता हा मी ब्लाऊज मटका गळा शिवलेला आहे आणि याची डिझाईन मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे. आता स्लीव्ज जोडताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट अगोदर जोडून घेणं गरजेचं असतं, म्हणजे जे शोल्डर असतं ते जोडून घेणं गरजेचं असतं. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत ब्लाऊजचे आणि नंतर मग स्लीव्ज जोडायचे असते. तर शोल्डर जोडताना अर्धा इंच मार्जिन जे आपण शिलाईसाठी एक्स्ट्राचं सोडलेलं असतं ते घ्यायचं आणि मग दोन्ही जे शोल्डर आहेत ते जोडून घ्यायचे आणि गळ्याच्या बाजूकडून निमुळतं ठेवायचं आहे. आता शोल्डर जोडून झालं की आपण स्लीव्ज जोडणार आहोत. स्लीव्ज जोडताना स्लीव्जचा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट व्यवस्थित पाहणं खूप गरजेचं असतं. स्लीव्ज जोडताना फ्रंट आर्मोलला फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोलला बॅक आर्मोल जोडणं गरजेचं असतं. आता तुम्ही इथे पाहू शकता या दोन्ही स्लीव्ज आहेत आणि दोन्ही स्लीव्जचं आर्मोल वेगवेगळे आहेत. आता या स्लीव्जला जर हे आर्मोल जोडलं, म्हणजेच हे बॅक आर्मोल फ्रंट बाजूला जर जोडलं तर 100% ब्लाऊज चुकणार. तर हे चूक होऊ नये म्हणून फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोल व्यवस्थित पाहून जोडायचं आहे. फ्रंट आर्मोलला फ्रंट आर्मोल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. सेंटरला एक छोटासा कट द्यायचा आहे आणि मग स्लीव्ज जोडायचे आहे. आता हा जो कट दिलेला आहे या कटपासून जो सेंटर आहे शोल्डरचा तिथे ठेवायचा आहे हा कट आणि मग स्लीव्ज जोडायची आहे. पण तुम्ही जर तसं न करता डायरेक्ट इकडच्या बाजूने स्लीव्ज ठेवली आणि जोडली तर जो सेंटर पार्ट असतो तो सेंटरवरती येत नाही. म्हणून स्लीव्ज जोडताना नेहमी जो सेंटर पॉईंट आपण काढलेला आहे कट देऊन त्या कटनुसारच स्लीव्ज जोडायचे आहे. आणि आता जी शिलाई मार्जिन आपण सोडलेली आहे त्या शिलाई मार्जिनवरती एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम एकसारखी शिलाई मारायची आहे स्लीव्जला. स्लीव्ज जोडताना शिलाई मारताना स्लीव्ज खेचायची नाही. तुम्ही ब्लाऊजचा पार्ट खेचला तरी चालतो पण स्लीव्ज खेचायची नाही. स्लीव्ज एकदम लूज सोडायची आहे. जर खेचून तुम्ही स्लीव्ज ब्लाऊजला जोडण्याचा प्रयत्न केला तर मग स्लीव्जचं जे आर्मोल आहे ते कमी पडतं.
आणि आर्महोलमध्ये स्लीव्ज टाईट होण्याची शक्यता असते, म्हणून स्लीव्ज कधीच ओढून ब्लाऊजला बसवायची नाही, तर एकदम सैल सोडायची आहे स्लीव्ज आणि मग त्यावरती शिलाई मारायची. आता इथे पहा, ही स्लीव्ज जोडून झाली आहे, याला आपण डबल शिलाई मारून घेऊया आणि फिनिशिंग एकदा पहा, एकदम एकसारखी शिलाई आलेली आहे. अशाच पद्धतीने पुन्हा यावरती डबल शिलाई मारून घ्यायची. डबल शिलाई मारल्यानंतर blouse व्यवस्थित फिनिशिंग होतं. हे पहा, तर अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूची ही स्लीव्ज त्याच पद्धतीने जोडून घ्यायची. दुसऱ्या बाजूची स्लीव्ज जोडताना पण सेम त्याच पद्धतीने फ्रंट आर्महोल अगोदर फ्रंटला आलेला आहे की नाही ते चेक करायचं आहे, सेंटरला कट द्यायचा आहे आणि सेंटरपासूनच स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने त्याच पद्धतीने स्लीव्ज जोडायची. अगोदर सेंटरपासून फ्रंट पार्ट जोडून घ्यायचा आहे आणि नंतर बॅक पार्ट जोडून घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिन पण एकसारखीच आली पाहिजे. अशा पद्धतीने ही पण स्लीव जोडून झालेली आहे आणि हिला पण आपण रेग्युलर जसं डबल शिलाई मारतो त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. इथे पाहू शकता दोन्ही स्लीव जोडून झालेले आहे आणि स्लीवचं फिनिशिंगही तुम्ही पहा एकदम छान आलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.